जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की आजचा अपडेट कशाबद्दल आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजची सर्वात मोठी अपडेट म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती. जे मुलं महाराष्ट्र पोलीस भरतीला वेटिंगला होते त्यांना एम एस एफमध्ये घेण्याचा हा निश्चय पहिलाच घेतला होता, पण काही जणांना बोलवलं होतं, काही जण राहिले होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काही समजणार नाही. <clears throat> जर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, Instagramची लिंक आहे, तुम्ही तिथं जॉईन करू शकता किंवा व्हॉट्सअप माझा नंबर आहे, पर्सनली मला तुम्ही मेसेज करू शकता. मित्रांनो, आजचा अपडेट म्हणजे जे मुलं महाराष्ट्र पोलीस भरतीला वेटिंगला होते त्यांना एम एस एफमध्ये एम एस एफमध्ये जॉईनिंग जॉईनिंगसाठी बोलवण्यात येत आहे, म्हणजेच ट्रेनिंगसाठी. तर दिनांक दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत सर्वांना जे एम ए पोलीस भरतीला वेटिंगला आहे त्यांना टप्प्याटप्प्याने बोलवण्यात येणार आहे ट्रेनिंगसाठी. तर माझ्या पोलीस भरती मित्रांचे जे वेटिंगला आहेत, तुम्हाला जर जे काय डॉक्युमेंट लागतात एम एस एफला घेऊन जायचे, तुम्हाला जर नसेल माहीत तर मी त्याचा सेपरेट एक व्हिडिओ बनवतो. आणि जे राहिलेले ज्या ट्रेनिंग बाकीत महिलांना ह्या लिस्टप्रमाणे तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. जर काही अडचण असेल तर आपल्या तुम्ही Instagramला किंवा Telegramला मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो.